सभा आणि राज्यसभेत प्रत्येकी दहा तास वेळ राखून ठेवण्यात आला आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन कोटी रुग्णांचे अठ्ठावीस हजार कोटी रुपयांपर्यंतचे दावे निकाली काढण्यात आले आहेत, अशी माहिती सरकारनं राज्यसभेत आज दिली. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनीही एका लिखित उत्तराद्वारे दिलेल्या माहितीनुसार यावर्षीच्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत या योजनेअंतर्गत बेचाळीस कोटी एकतीस लाख आयुष्यमान कार्ड तयार करण्यात आली आहेत. त्याशिवाय ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या आयुष्यमान वयवंदना योजनेअंतर्गत एकोणनव्वद लाख कार्ड्स वितरित केल्याचं जाधव यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं पीएम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत एकवीस हप्ते दिले असून त्यातून चार लाख कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी आज लोकसभेत ही माहिती दिली. दोन हजार सत्तावीसमध्ये होणारी जनगणना डिजिटल माध्यमातून करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे, अशी माहिती गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी आज लोकसभेत दिली. त्यासाठीची माहिती आणि आकडेवारी मोबाईल ॲपवर संकलित केली जाईल. लोक स्वतः वेब पोर्टलवरही माहिती अपडेट करू शकतील, असं राय यांनी सांगितलं.